देवांच्या चरणी वंदन असो.
आशीर्वाद आहे सवंगड्या.
तेव्हा तुम्ही आम्हाला हाक बरं का मारली?
अरे, मी तुमच्यावर एक कामगिरी सोपवत आहे.
कामगिरी ती बरं कोणती देवानू?
सोळा सहस्त्र तीनशे साठ गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालल्या आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी तुमच्यावर देत आहे.
जशी आज्ञा देवानू.
येतो.
या या.
कायले
सोळा सहस्त्र ते आठ गवळणी थाटमाट करून मथुरेला चालले.
ताट करून
काय
ताट करून
ताट करून नाही, अरे थाट माट करून.
मग काय हात मात करून ते म्हणाले.
मग मग
अरे मी म्हटलं काय म्हणाले,
थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालल्या तर त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. चल चल.
मला बा नाही जमणार.
का रे?
अरे त्यांना तरी कोण, अरे त्यांना तरी कोण,
काय चालणार तरी कोण? काय म्हणतोस काय?
अरे करणार तरी कोण,
अरे करणार तरी कोण? होय आपण दोघे जण.
मला बा नाही जमणार.
का नाही जमणार?
तर मी नाही करणार.
अरे पण का?
अरे माझा पाय वर,
तुझ्या पायास काय झालं आता?
अरे तुटलाय व काय तो
अरे मी कामगिरी करणार कोण? अरे माझा मित्र आहे पेंद्या.
कोण तूच बोल बा.
पेंद्या पेंद्या
अरे मी माझा थाय म्हणून अंगावर होतो.
काय म्हणून अंगावर तुझे
अरे अंगावर येतो माझ्या,
खाऊन मुळे अंगावर येतो.
मग तेच बोललो.
अरे पण ही कामगिरी आपल्या दोघांना काय झेपण्यातली नाही. आपण त्याला बोलवून ठेवूया. चल चल दोघांनी मारूया.
चल चल हाक मार.
अरे पेंद्या, अरे पेंद्या, हाय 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 कुत्र्या,
अरे लाला आज कुठे?
अरे आलो रे.
ये लवकर ये, लवकर ये,
ते लवकर ये.
अरे माझी गाय चुकली आहे तिकडं.
अरे याची गाय कुठे चुकली?
अरे आलो आलो.
ये ये लवकर ये.
अरे लवकर ये लवकर.
अरे बोबड्या सुदाम्या का बोंबा मारताय? काम नाही तुम्हाला धंदार. अरे बोबड्या सुदाम्या का बोंबा मारताय? काम नाही तुम्हाला धंदार धंदार धंदार. काही सोडील कुंजवनार, मी धावत पळत आलो र. काही सोडील कुंजवनार, मी धावत पळत आलो र.
अरे काय करतो आला इथे?
अरे कोण आला? याला तेवढा काढतो.
कोले
मग
अरे हाय तरी कोण बघ रे.
त्या बोलला तेवला का?
मग दाखव बा, दाखव यांना हिसका दाखव. बघा बघा, मग याला तरी तू एवढा संसार नुसता माजलाय येलो. मग
अरे रे,
कसलं आलं
अरे गोबड्या
काय
सुदामा, तुम्ही आम्हाला बोलवत कशाला?
अरे अरे भूषण देवाने आपल्यावर कामगिरी सोपवली आहे.
कामगिरी आणि ती कोणती?
होय होय,
काय करायची
काय करायची?
तू त्याचं काय ऐकू नकोस. इकडे सोळा सहस्र ते आठ गवळणी आठ मार्च करून मथुरेला चालले आहेत.
हा हा, काय म्हणतोस काय?
त्यांचा रस्ता प्रतिबंध करायची जबाबदारी देवाने आपल्यावर सोपवली आहे.
का तुम्हाला नाही जमत?
त्याचा नजारा झालाय
आणि तू?
अरे आम्हाला जमते तुला बोलवलं असतं काय?
आणि त्याच्यासाठी तुला हात मारली.
अरे हा काय करतो?
काय बघतो तरी काय
अरे हा बरोबर. अरे कादू काय चुकले आमची?
काय काय
होय
तिथली तरी काय
दिसते काय? हो बाबा,
दिसते काय? हा
काय बोलतो?
मग बोलव बोलव
अरे बोलव.
बोलव लवकर बोलव. हा
ऐकला त्याचा
जीवात आहे की नाही का काय काय?
आणि आम्ही तो क्या
घाल घाल बाबा
अरे मारतो काय
चल, चल.
उभा.
वन
वासरांकडे टाकून बघू नको का टाकून आडवा करून.
हे बोबड्या,
काय रे?
आपण देवाची कामगिरी करू बघ,
हा
हा
पण आम्हाला दही दुधाची मेजवानी पाहिजे बघ.
काय करूया?
जा जा, दही दूध भेटते काय बघ.
दही दूध भेटत का नको, आपण सर्वच घुसूया.
काय म्हणतो का?
कसा
मग अरे घरात चोरी कराय घुसूया.
तोही कशाला मी बद्दल सर्व घुसूया म्हणतो काय?
मग चला लवकर,
चला चला, ए चल चल.
चला चल चल चल.
चला रे चला. चल चल बाबा, चल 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 का. आवरून शृंगार साज बाजाराची ओढ लागली, लागली मनाला आज. जाऊ बाजारा बाजारा दही दुधाच्या व्यापारा, जाऊ बाजारा बाजारा दही दुधाच्या व्यापारा.
बाजार भरलाय चला निघालो, आवरून शृंगार साज. बाजाराची ओढ लागली लागली मनाला आज. जाऊ बाजारा बाजारा दही दुधाच्या व्यापारा. जाऊ बाजारा बाजारा दही दुधाच्या व्यापारा.
रवी आलाय माथ्यावरी, ऊन वाढलय भारी. लगबग लगबग जाऊ चला ग, जाऊया गवळ्या पोरी,
जाऊया गवळ्या पोरी, जाऊया गवळ्या पोरी.
पदर पोसून कंबर कसून वरून घ्या घागरा, जाऊ बाजारा
बाजारा दही दुधाच्या व्यापारा. जाऊ बाजारा बाजारा दही दुधाच्या व्यापारा.
पावशेर घे पावशेर.
हॅलो राधे, नाव घ्यायचं आहे, नाव सांगतो. सुजय शिंदे उर्फ विराट कोहली. सुजय शिंदे उर्फ विराट कोहली याचं नाव घ्यायचं आहे. राधे, तुला नाव घ्यायचं आहे.
जगात भारी आहेत हापूसचे आंबे, जगात भारी आहेत रत्नागिरी हापूसचे आंबे. सुजयराव बसल्या स्टेजच्या मागे घेऊन रॉयल स्टॅगचे खंबे.
कडक कडक नाव घेतलंस राधे, कडक नाव घेतलंस.
केक पण पिकले तिथे.
काय पिकले केस?
केक
काय बोलतोस? अगं केस पिकले तुझे केस.
मग तो काय असा म्हणतो केस पिकले?
तुला समजणार नाही त्याची भाषा.
म्हातारी आहे ती म्हातारी. अरे बघत्या बघ तसली.
अगं मेली सुद्धा म्हातारी बोलतायत ते. अगं हे बघते भुयार. काय पोरीनो,
ताई हे लवकर लवकर ठेवलं.
आम्हाला की नाही थोडं दूध द्या ना. मग बघा किती माठ आहेत ते.
काय रे मेल्यानो, तुम्ही कोण?
अरे आम्ही कोण?
हे आमचे दोन.
हा सुदाम्या, हा बोबड्या आणि मी की नाही पेंद्या.
आणि तू कोण रे?
काय बालका पेट्या टांका खाली डोक्यात.
चल ए रडी आहे, चल. अगं मारतो कुठं पण तो घ्या ना, माझी एक इच्छा आहे.
काय
ती नेहमीच इच्छा असते तुझी.
याला अंगावर घ्यायचं आहे का?
काय
तुला अंगावर घ्यायचं आहे, तिला
मजा येते मजा.
एकदा येते ना.
जातोय
जातोय अबं लगेच तयार जातोय. दादा काय दादा
जा जा जा,
दादा दादा इथं.
कुशीवर घे.
अगं ए म्हैसे मारू नको त्यांना.
झोपात सगळीकडनं
ए मावशे, पण तुम्ही निघाला कुठं? काय
पाटाला
मथुरेचा बाजार बंद, देवाचा हुकूम आहे, सर्व दही दूध गोकुळातच विक्री झालं पाहिजे बघा.
हे पोपट पक्षी टेकस उंदरा. काय बोलतोस काय?
ए मावशे, हा एवढासा उंदीर आहे ना, हा एवढासा उंदीर हा तुझा एवढा डोंगर पोखरून मधोमध जाईल बघ.
अरे पण मी काय म्हणतो, ह्या चिकण्या चिकण्या गोऱ्या गोऱ्या पोरींच्या अरे ही रमाई कोण?
काय रे काय तू खाऊन मारल्या बघ कुठली
बस मारल्या ती मारल्या. ते डोलं बघ कसं बटावलं डोळे.
अरे बोबड्या,
तू खा.
अरे ही नवीन कोण रे?
कोण
ही काही ओळखीची दिसत नाही.
काय रे मेल्या, काय रे मेल्या ना ओळखीची दिसत नाही.
कोण आहे
अरे
ते? काय झालं ते काय
अरे त्या पोर धूर काढतोय का?
अरे धया तुझा सगळा गुन्हाच काढणार तो.
खूप करतोय खूप
ए मावशी, सर्वांनी लाईनीत बसून घ्या. चला.
बघतो बघतो काय बघ तिच्या खाती
अरे बसते रे.
काय बघते रे
बस, बस.
बघ बघ दम बघ काय भरतोय बघ.
मग बस, बसा बसा लवकर, चला
येऊन दा येऊन दा.
हा बघ ताली.
चला बसून घ्या.
मावशी सांगुनी ऐकत
ऐकत ना, सांगुनी ऐकत ना, सांगुनी ऐकत ना, हिला बोलू की हिला चालू किती, हिला बोलू किती, हिला चालू किती, हिचा रोजचा धिंगाणा हाय. चला मावशे, पोरीला सर्व बसवून घे बघूया.
बसून घ्या, बसून घ्या सगळ्यांनी.
पोरीनो, या मेल्यांच्या सांगण्यावरून नाही तर आपण चालून चालून थोडा दमलो आहोत, थोडा वेळ आराम करूया.
काय चालून जमले?
चला.
अगं होय ग.
माहिती नुसती फुगले नुसती खाऊन खाऊन थोडं तर आम्हाला तरी घ्यायचं.
खबर तू सांग ना,
काय
चला चला बसा लवकर मावशे.
खबर ती. हे बघ.
हा चला.
बस बस खालती बस झाला.
चला रे. हट.